Hello friends, welcome to my channel. मी तुम्हाला आज एक नवीन फळ दाखवत आहे. ज्याला कोणाला माहिती असेल त्याने मला कमेंट करून नक्की सांगावं ह्या फळाचं नाव. ज्याने कोणी खाल्लं असेल, ज्याला माहिती असेल त्याने कमेंटमध्ये मला सांगा. आणि हे फळ चवीला कसं असतं कसं नाही, गोड असतं की आंबट असतं ते पण मला कमेंट करून सांगा. ह्या फळाचं नाव गुजबेरी आहे. हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर असते, डोळ्यासाठी खूप फायदेशीर असते हे. तुम्ही बघू शकता याचं वरचं याचं वरचा क फळाच्या वरती आहे हे, ह्याच्या आतमध्ये फळ आहे, एकदम असं पॅक आहे हे वरती आणि ह्याच्या आतमध्ये फळ आपलं फळ आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्या वरती हे आहे आणि ह्याच्या आतमध्ये फळ आहे. हे असं आहे फळ. ज्याला कोणाला माहिती आहे ह्या फळाचं नाव आणि ह्याची माहिती, याचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे आहेत त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. मला जेवढी माहिती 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 होती तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहे. ज्याला कुणाला जास्त माहिती असेल या फळाबद्दल त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. याच्या पू वरती पूर्ण असं झाकलेलं आहे फळ आणि याच्या आतमध्ये फळ आहे. आणि हे फळ फळाचे रेट कसा आहे तो पण मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे कसं किलो आहे हे फळ ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या फळाला काय नाव काय आहे, गुजबेरी आहे, मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. ज्याला कुणाला आणखीन काही माहिती माहिती माहीत असेल ह्या फळाबद्दल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, आवडला की नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.